सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून डॉक्टर बबनराव तायवाडे काम करत आहेत. नागपूर मेडिकल हब म्हणून विकसित होत असताना दक्षिण पश्चिम नागपुरात उभारण्यात आलेले तायवाडे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल रुग्णसेवेसाठी वरदान ठरणार आहे, असं मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. तायवाडे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. अद्ययावत आणि अत्याधुनिक रुग्णसेवेनं सज्ज असलेले तायवाडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधील रुग्णसेवेचा लाभ दक्षिण व पश्चिम नागपुरातील तसंच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना होईल, अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. मध्य भारतातील विविध भागातून रुग्ण नागपुरात उपचारासाठी येत असतात. या भागामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची आवश्यकता होती. तायवाडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमुळे ती पूर्ण झाली असल्याचं मत फडणवीस यांनी व्यक्त केलं. मध्य भारतातील किफायतशीर व खात्रीलायक उपचाराचं केंद्र म्हणून नागपूरची ओळख होत आहे. येथील वैद्यकीय व्यवसायानं आपल्या निष्ठेनं व सेवाभावानं आपलं नावलौकिक मिळवलं आहे. आरोग्य हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नागपुरातील वैद्यकीय क्षेत्रात याच पद्धतीनं तायवाडे हॉस्पिटलमुळे नागपूरच्या वैद्यकीय क्षेत्राचा लौकिक वाढीस लागेल, असा विश्वास हॉस्पिटलचे संचालक डॉ.शौनक तायवाडे यांनी व्यक्त केला.